Hello everyone, tikkar मराठीवर तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. मी वैष्णवी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आजचा शॉर्ट व्हिडिओ. तर आपल्या शॉर्ट व्हिडिओचं नाव काय आहे तर समाधी स्थळ. ठीक आहे, तर समाधी स्थळ कोणाचे, जे महान नेते होऊन गेले, जे महान महापुरुष येऊन गेलेत, ठीक आहे, त्यांची समाधी, त्यांच्या समाधीचं नाव काय आहे हे आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सुरू करूयात आपला व्हिडिओ. ठीक आहे, पहिला काय मला काय दिसतंय तर राजघाट. ठीक आहे, तर राजघाट ही कोणाची आहे? महात्मा गांधी यांची. ठीक आहे, महात्मा गांधी यांची समाधी आहे. त्यानंतर काय आहे? विजय घाट. तर विजय घाट कोणाची समाधी आहे तर लाल बहादूर शास्त्री यांची. त्यानंतर अभय घाट, अभय घाट कोणाची आहे? मोरारजी देसाई यांची. ठीक आहे, पुढे जाऊयात. पुढे काय आहे? महाप्रयाग घाट. ठीक आहे, तर महाप्रयाग घाट ही कोणाची समाधी आहे? डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची. त्यानंतर समता स्थल, समता स्थल ही कोणाची समाधी आहे तर जगजीवन राम यांची. त्यानंतर शेवटी आहे ज्ञानी जैली सिंग. ठीक आहे, ज्ञानी जैली सिंग यांची समाधीचं नाव काय आहे तर एकता स्थळ. ओके, पुढे जाऊयात. पुढे काय आहे? नारायण घाट. ठीक आहे, तर नारायण घाट हे कोणाची समाधी आहे तर गुलजारी लाल नंदा यांची. त्यानंतर प्रीती संगम. ठीक आहे, प्रीती संगम हे कोणाची आहे? कराड येथे आहे. ठीक आहे, आणि कोणाची समाधी आहे? येस, यशवंतराव चव्हाण यांची. ठीक आहे, यशवंतराव चव्हाण. यशवंतराव चव्हाण हे कोण होते? हे आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. त्यांची जी समाधी आहे त्याला प्रीती संगम बोलतात. आहे कुठे ती? कराड येथे. त्यानंतर काय आहे? शांतीवन. तर शांतीवन ही कोणाची समाधी झाली? जवाहरलाल नेहरू, ज्यांना चाचा नेहरू सुद्धा बोलतात. ओके, त्यानंतर काय आहे? शक्ती स्थळ. ठीक आहे, शक्ती स्थळ ही कोणाची समाधी आहे? आपल्या इंदिरा गांधी यांची, पहिल्या महिला पंतप्रधान त्यांची, त्यांना काय बोलतात? आयर्न लेडी ऑफ इंडिया सुद्धा बोललं जातं इंदिरा गांधी यांना. त्यानंतर काय आहे? किसान घाट. किसान घाट ही कोणाची आहे समाधी? चौधरी चरण सिंग यांची. ठीक आहे, चौधरी चरण सिंग यांची समाधीचं नाव काय आहे? किसान घाट. त्यानंतर काय आहे? वीरभूमी. ठीक आहे, वीरभूमी कोणाची? राजीव गांधी यांची. ठीक आहे, क्लिअर आहे सगळ्यांना? यानंतर काय आहे? शेवटची समाधी कुठली तर चैत्यभूमी. ठीक आहे, चैत्यभूमी ही कोणाची आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची समाधी. ठीक आहे, तर चला आज आपण काय बघितले? महापुरुष बघितले आणि त्यांचे समाधी स्थळ बघितले. ठीक आहे, त्यांच्या समाधींना काय नाव दिली आहेत ते बघितले. हा शॉर्ट व्हिडिओ तुमच्यासाठी खरंच खूप महत्वाचा आहे. तुम्हाला काय करायचंय? शेअर करायचंय, सेशनला व्हिडिओला लाईक करायचंय आणि सबस्क्राईब पण करायचंय. Okay, thank you.